भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊंनी राखी सावंत आणि रुचिता जामदार याची जोरदार शाळा घेतली आहे. नक्की काय झालंय जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर रितेश भाऊ हे प्रचंड चिडलेले आहेत रुचिता जामदारवरती आणि राखी सावंतवरती, कारण दोघींनीही भाषेचा दर्जा एकदम जास्त घसरवलेला आहे. म्हणजे कॅरेक्टरपासून सुरू झालेल्या गोष्टी वल्गरपर्यंत पोचल्या आणि राखी सावंतसाठी हा वल्गर शब्द बनलेला आहे किंवा रुचिताच्या कॅरेक्टरबद्दल राखीने जे शब्द वापरलेले आहेत त्यामुळे रितेश भाऊ खूप जास्त नाराज झालेले आहेत. रितेश भाऊ यांचं रुचिताला असं म्हणणं आहे की मी वारंवार इकडे येतो आणि तुम्हाला प्रत्येक वेळेस त्याच गोष्टी सांगतो, पण तरीसुद्धा तुम्ही तुमच्यामध्ये काही बदल करत नाही आहे आणि हे कुठेतरी चुकीचं होतं आहे. त्याचबरोबर राखी सावंतला सुद्धा त्यांनी झापलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की तुमचा गेम व्यवस्थित चालू आहे, पण तुम्ही जे शब्द प्रयोग करताय ते कुठेतरी चुकीचे आहेत. ज्या पद्धतीने नल्ला हा शब्द राखी सावंतने वापरलेला आहे त्या शब्दाबद्दल रितेश भाऊ यांनी आक्षेप घेतलेला आहे. आता रितेश भाऊंनी झापल्यानंतर राखी आणि रुचितांचा चेहरा एकदम बारीक झालेला आहे. आता नक्की काय होतंय हे भाऊच्या धक्क्यावर आपल्याला समजणार आहे. पण सध्या तर हीच बातमी आहे की रितेश भाऊ यांनी राखी आणि रुचिताला झापलेलं आहे. तुमचं काय म्हणणं आहे या सगळ्या गोष्टीबद्दल प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.